Shreeswamiraj Mauli.
Shri Swami Samarth महाराजांच्या चरित्रात एक आपण नाव वाचतो, कर्नल ऑलकॉट. या कर्नल ऑलकॉटने त्यांच्या पुस्तकामध्ये असा उल्लेख केलेला आहे की मी ह्याची देही ह्याची डोळा स्वामी समर्थ महाराजांना बघितलेलं आहे. आणि त्यांचा हा उल्लेख पाहता आपल्याला असं वाटतं की त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन घेतलेलं आहे. पण कर्नल ऑलकॉटचा एकंदरीत चरित्र वाचता ते मुळात सर्वप्रथम भारतामध्ये 1879 सालात आले. स्वामी समर्थ महाराजांनी समाधी घेतली 1878 साली, कर्नल आले 1879 साली. मग त्यांनी स्वामी समर्थ महाराजांना बघितलं कधी? हाच प्रश्न आणि हाच विषय घेऊन आज आपण कर्नल ऑलकॉट बद्दल बोलणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या युट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचं अगदी नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, आपल्या इथली हिंदुस्थानाची एकंदरीत संस्कृती पाहता कितीतरी परदेशातले तत्वज्ञानी आपल्याला आकर्षित झाली. आपल्याकडची श्रद्धा, आपल्याकडची भक्ती ही इतकी पराकोटीची आहे की ती सर्वत्र जसं पाहता बघायला गेलं तर अगदी ती खरी उतरलेली आहे. आणि हे जेव्हा त्या परदेशातल्या तत्वज्ञानाने जेव्हा ते पाहिलं तेव्हा साहजिकच त्यांना इथे येऊन त्याचा अभ्यास करावा असा वाटला. 1875च्या दरम्यान कितीतरी तत्ववादी लोक आपल्या भारतात आली. अगदी नावच घ्यायची झाली तर Tolstoy, Milton, Bacon, Johnson, George Bernard Shaw, Hammer आणि कितीतरी. सगळ्यांची नावं जर घ्यायला गेलं तर हा आपला एपिसोड फक्त नावं घेण्यातच राहील. म्हणजे सांगायचं काय तर कितीतरी परदेशातले तत्वज्ञानी लोक इथे येऊन भारतातली तत्व अभ्यास करण्यासाठी इथे आले.
आणि त्यांचा हा अभ्यास सगळा चालू होत असताना 1878 साली स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवला आणि त्यानंतर 1879 साली अमेरिकेतून एक retired colonel, Colonel Henry Steel Olcott हे भारतात आले. हे कर्नल ऑलकॉट तसं बघायला गेलं तर अत्यंत ज्ञानी, खूप अभ्यासू व्यक्ती. ते अमेरिकन आर्मीमध्ये कर्नल होते आणि एवढंच नाही तर ते उत्तम वकील सुद्धा होते. त्याही पलीकडे जाऊन त्यांनी काही वर्ष पत्रकारिता सुद्धा केलेली आणि तत्वज्ञानी होते. त्यांनी एक दिवस असा विचार केला की भारतात यावं आणि भारतातला सर्व तत्वज्ञानाचा अभ्यास करूया. आणि त्या हिशोबाने त्या महाराजांनी देह ठेवल्यानंतर जवळजवळ एक वर्षाने ते भारतात त्यांचं आगमन झालं. स्वामी समर्थ महाराजांनी 30 एप्रिल 1878 साली देह ठेवला आणि 16 फेब्रुवारी 1879 साली हे कर्नल ऑलकॉट भारतात आले. भारतात आले, त्यांनी भारतातल्या तत्वज्ञानाचा अभ्यास करण्यास सुरुवात केली आणि त्याच वेळेला अगदी त्याच उद्देशाने काही लोक जी आली होती त्यांना त्यांनी एकत्र केलं आणि थिओसॉफिकल सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली. या कर्नलांचं आणि स्वामी समर्थ महाराजांची भेट कधीच झाली नाही, होणारच कशी, कारण ते महाराजांनी देह ठेवल्यानंतर जवळजवळ 11 महिन्यांनी आले. त्यांचं अक्कलकोटला सुद्धा येणं झालं. स्वामी समर्थ महाराजांची ख्याती तसं बघायला गेलं तर फार सर्वत्र पसरलेली. त्यामुळे भारतात आल्यावरती स्वामी समर्थांचं नाव कानावरती पडणार नसतं तर काय अजिबात नव्हतंच. स्वामी समर्थांचं नाव जेव्हा त्यांच्या कानावरती पडलं तेव्हा ते अक्कलकोटात आले. त्याला महाराजांना पाहिलेली, महाराजांच्या सानिध्यात राहिलेली कितीतरी भक्त मंडळी त्याला अक्कलकोटात होती. त्या सर्वांशी ते स्वामी महाराजांबद्दल बोलले, स्वामी महाराजांची माहिती त्यांनी घेतली. आणि आज आपण ज्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करतो, वाचन करतो, त्या पलीकडे कितीतरी प्रमाणामध्ये त्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या कॅरेक्टरचा म्हणा की स्वामी समर्थ महाराजांचं तिथे जे काय वास्तव्य होतं त्या वास्तव्य स्थळामध्ये काय काय घडलं हे सगळं सांगणारी असंख्य मंडळी त्यांना भेटली आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची भरपूर माहिती जमली. त्यांना मुख्यतः भारतातील श्रद्धेचा अभ्यास करायचा होता. त्यांच्यामध्ये भारतातील श्रद्धा इतकी पराकोटीची आहे की एखादी निर्जीव वस्तूच्याकडे सुद्धा जेव्हा डोकं टेकलं जातं तेव्हा तो देव, तो परमात्मा या भारतीय लोकांना पावतो. त्यामुळे भारतीयांचं चिंतन, भारतीयांचं मनन, भारतीयांची प्रार्थना, उपासना, ध्यानधारणा ही कशी काय फलद्रूप होते हा त्यांचा एक मुख्य प्रश्न होता.
आणि प्रत्यक्ष परमात्मा इथे वावरतो. कितीतरी संतांच्या स्वरूपामध्ये इथे परमात्मा वावरतोय. सामान्य भक्तगणांना तो तिथे संबंध मार्गदर्शन करतोय, हे सुद्धा त्यांच्या लक्षात आलं. आणि म्हणूनच जेव्हा त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचा अभ्यास केला, स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्राचा अभ्यास केला, तेव्हा ते साहजिकच स्वामी समर्थ महाराजांना आकर्षित झाले. महाराजांना त्यांनी देहधारी कधीच बघितलेलं नव्हतं. महाराजांनी देह ठेवल्यानंतर त्यांचं आगमन झालेलं होतं. पण एकंदरीत अक्कलकोटात आलेलं असताना त्यांना काही महाराजांचे त्या काळात काढलेले फोटो सुद्धा दिसले. आता हे फोटो नेमके काढल्यात कोणी यांचा सुद्धा त्यांनी खूप शोध घेतला आणि त्या त्या मंडळींना जाऊन ते भेटले. भक्तगण, अगदी फार मोठा गैरसमज आहे की स्वामी समर्थ महाराजांचे फोटो कोडॅक कंपनीने काढले. तसं तर घडलेलंच नाहीये. त्याच्यावरती माझा एपिसोड सुद्धा मी एक केलेला आहे की स्वामी समर्थ महाराजांचा एकही फोटो कोडॅक कंपनीने काढला नाही. कारण कोडॅक कंपनीचे जे कोण संस्थापक आहेत सर जॉर्ज ईस्टमन, या जॉर्ज ईस्टमनने त्याला कोडॅक कंपनीची स्थापना केलेलीच नव्हती. महाराजांनी देह ठेवल्यानंतर जवळजवळ 10 एक वर्षानंतर त्या कोडॅक कंपनीची स्थापना झाली. पण कोडॅक कंपनीची आधी फोटोग्राफी होतीच, त्याला नुकतीच ती विकसित झालेला ही कला, काही लोक त्याच्यात निपुण झाले होते आणि त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचे फोटोज काही निघालेले. मग आता कर्नल साहेबांनी काय केलं तर त्या लोकांना शोधलं, स्वामी समर्थ महाराजांचे फोटो कोणी काढलेले आहेत हा त्यांनी जेव्हा शोध घेतला, त्यांनी जेव्हा त्यांना प्रत्यक्ष जाऊन जेव्हा जेव्हा ते भेटले तेव्हा ते महाराजांचे फोटो कशा पद्धतीने आम्ही काढले हे सुद्धा त्यांनी सांगितलं. स्वामी समर्थ महाराजांचे फोटोज वेगवेगळे कसे काय आलेले आहेत त्याच्यावरती आपले 2-3 एपिसोड आहेत बरं का, पण तरी पण तुम्हाला थोडक्यात इथे सांगतो. कर्नल ऑलकॉट जेव्हा त्या लोकांकडे गेले तेव्हा ते फोटोज घेण्यासाठी फक्त गेले नव्हते, तर त्यांना ती माहिती सुद्धा पाहिजे होती की ज्या वेळेला ते महाराजांकडे गेले आणि महाराजांचे त्यांनी फोटोज जेव्हा काढले त्याला नेमकं घडलं काय, तर त्या लोकांनी त्यांना सांगितलं, अहो महाराजांचे फोटो काढायचे आम्ही परवानगी मागत होतो पण महाराजांनी ती त्याला दिली नाही, मग आम्ही असेच फोटो काढले महाराजांचे, आम्हाला त्याच्यात महाराज दिसत होते, पण इथं सर्व लोकांना कोणाला राम कृष्ण एवढंच नाही तर त्यांना माकडपर्यंत दिसलं, वानर दिसलं त्या फोटोमध्ये. तेव्हा आम्हाला कळलं की महाराजांची दैवी शक्ती आहे, जे महाराजांना न विचारता जे आपण फोटो काढलेले आहेत त्यामुळे महाराजच ह्या सगळ्या लीला जे महाराजांकडून घडत आहेत. तेव्हा आम्ही महाराजांना शरण गेलो, महाराजांना आम्ही नमस्कार करून सांगितलं की महाराज हे तुमचे फोटो काढले तर तुमच्याकडे जी लोक येऊ शकत नाही, ज्यांना तुम्हाला भेटण्याची आस धरून बसलेले आहेत त्यांना तुमचं दर्शन घडेल. त्यावेळेला महाराज एका खुर्चीवर जाऊन बसले आणि आजूबाजूला असल्या सर्व भक्त मंडळींना बोलवलं.
आणि आम्हाला सांगितलं आता काढ फोटो. आणि त्यावेळेला आम्ही तो फोटो काढलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही काही वेळेला महाराजांकडे गेलो आणि महाराजांनी त्यावेळेला सुद्धा आम्हाला फोटोज दिले. सांगायचं काय की अशा पद्धतीने आम्ही महाराजांचे फोटो काढले, आम्हाला महाराजांनी सहज फोटो दिले अशातला भाग नाही. ही सगळी हकीकत ज्याला कर्नल ऑलकॉट ऐकत होते त्याला त्या महाराजांना अधिक प्रभावित झाले. महाराजांचे काही फोटोचे प्रिंट सुद्धा त्यांनी त्यांच्याबरोबर घेतले आणि नकळत तसं बघायला गेलं तर ते महाराजांचे भक्तच झाले. महाराजांच्या काय त्या काढलेल्या प्रतिमा त्या पाहून त्यांना इतकं ते संबंध त्याच्यामध्ये इतके प्रभावित झाले होते का ते एकटक एकसारखं महाराजांचे फोटो बघत असत. स्वामी समर्थ महाराजांचं मला दर्शन का घडलं नाही याचा त्यांना सदोदित पश्चाताप होत असत. त्यामुळे महाराजांच्या फोटोत महाराजांचं दर्शन घेतलेले हे कर्नल ऑलकॉट आपण समजून चाललेलो आहे की महाराजांचं त्यांनी प्रत्यक्ष दर्शन घेतलेलं आहे. पण आपल्या ह्या समजायला आपला गैरसमज होण्यापाठी सुद्धा एक मोठं कारण आहे बरं का. आणि ते कारण म्हणजे असं की या कर्नल ऑलकॉटने त्यांच्या एका डायरीमध्ये नोंद करून ठेवलेलं आहे आणि ती नोंद अशी त्यांनी केलेली आहे, त्यांनी त्याच्यामध्ये असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे की I have seen almighty God in India at Akkalkot. याचा अर्थ थोडक्यात असाच आहे की त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी याची देही याची डोळा प्रत्यक्ष परब्रह्माचं अक्कलकोटमध्ये दर्शन घेतलेलं आहे. मी अक्कलकोटमध्ये त्या परब्रह्माला बघितलेलं आहे. भक्तगण, साहजिकच आपल्याला असं वाटतं की या कर्नल ऑलकॉटने महाराजांचं सदेह दर्शन घेतलेलं आहे, पण त्याच्या पाठी पुढे त्यांच्या डायरीमध्ये ते आणखीन सुद्धा त्यांचा एक अनुभव लिहित आहेत. त्यावरून आपल्याला एक लक्षात येतं की त्यांना बहुतेक स्वामी समर्थ महाराजांचा स्वप्न दृष्टांत झाला असावा. झाला असावा म्हणण्यापेक्षा तो झालेलाच आहे, कारण त्यांनी त्याची अशी नोंद केलेली आहे. त्या महाराजांची तस्वीर समोर ठेवून अगदी तासन तास त्याला टक लावून बघत असत. त्या तस्वीरीत श्री स्वामी महाराजांच्या प्रतिमेशी ते एकरूप होत असत. आणि हे सगळं होत असताना एके दिवशी त्यांना प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज आपल्या समोर उभे असल्याचं दिसलं. त्यांना महाराजांचं दर्शन घडलं आणि म्हणूनच ते तसं म्हणतायत की मी अक्कलकोटला असताना प्रत्यक्ष परब्रह्माला मी पाहिलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीच कोणाचंच दुमत असण्याचं कारण नाहीये.
पुढे त्यांनी 1880च्या त्यांनी स्थापन केलेल्या थिओसॉफिकल सोसायटी या संस्थेचा एक अंक निघायचा. त्या अंकाचं नाव होतं थिओसॉफिस्ट. आणि या थिओसॉफिस्ट अंकामध्ये त्यांनी एक स्वामी समर्थ महाराजांच्या माहितीबद्दलचा लेख सुद्धा छापला होता, बरं का. त्यावर सुद्धा खूप लोकांचं असं दुमत आहे की तो लेख प्रत्यक्ष कर्नल ऑलकॉटनी लिहिला होता, पण तसं नाहीये. हा जो लेख आहे जो त्यांनी त्या काळामध्ये इसवी सन 1880च्या जानेवारी महिन्यातल्या अंकामध्ये जो त्यांनी छापलेला आहे तो लेख लिहिलेला आहे मावळणकरांनी. आता हे मावळणकर कोण? हे दामोदर केशव मावळणकर. त्यांना DKM सुद्धा म्हटलं जायचं. DKM, कोणी त्यांना DKM साहेब म्हणून म्हणायचं त्या काळामध्ये, कारण अर्थातच ह्या इंग्रजांना तसं बघायला गेलं तर मावळणकर वगैरे नाव कसं घेता येणार, म्हणून ते त्यांना सोप्या भाषेत DKM म्हणायचे आणि त्यांची ख्याती DKM म्हणूनच झालेली. त्या काळामध्ये कर्नल ऑलकॉटनी या DKM कडून सगळी स्वामी महाराजांची माहिती लिहून घेतली आणि नारायण भागवतांनी त्या काळामध्ये स्वामी महाराजांचं चरित्र लिहिलेलं. त्या चरित्राचा आधार घेऊन या मावळणकरांनी किंवा या DKM साहेबांनी स्वामी समर्थ महाराजांवरती एक लेख लिहिला, जो लेख या थिओसॉफिकल सोसायटीच्या थिओसॉफिस्ट या अंकामध्ये जानेवारीच्या 1880तल्या जानेवारीमध्ये प्रकाशित झालेल्या अंकामध्ये तो छापलेला आहे. भक्तगण, हा लेख सुद्धा पुढे आपण त्याचं ऑडिओ व्हिज्युअल आपण करणार आहोत, त्याच्यावरती सुद्धा एक आपण एपिसोड करणार आहोत. तर या थिओसॉफिकल सोसायटी ऑफ इंडिया he कर्नल हेन्री स्टिल ऑलकॉटनी स्थापन केलेली ही संस्था, या संस्थेमध्ये स्वामी समर्थ महाराजांचा त्यांनी नेहमी उल्लेख केलेला आहे. या कर्नल ऑलकॉट साहेबांनी एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं होतं, त्याचं नाव होतं seven stages of the man. या seven stages of the man या पुस्तकात सुद्धा त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचे मिळालेले जे काही ओरिजिनल फोटोज जे होते, कॅमेराने काढलेले त्यांचे जे जे फोटोज होते, त्या सर्व प्रतिमा त्याच्यामध्ये त्यांनी छापलेल्या. त्या पुस्तकाचा आम्ही शोध घेतोय, महाराजांच्या इच्छेनुसार ते कधी मिळेल हे मी आता तुम्हाला सांगत नाहीये. आणि त्या seven stages of the man मध्येच त्यांनी हा केलेला उल्लेख आहे की मी साक्षात परमेश्वराला अक्कलकोट मध्ये पाहिलेलं आहे. भक्तगणो, श्री स्वामी समर्थ महाराजांचे तसे भक्त म्हणाल तर फक्त जाती धर्मापलीकडेच नव्हते, तर देश विदेशापलीकडे सुद्धा होते.
खूप लोकांचा असा समज आहे की भारतातलेच कोणतरी इंग्रज अधिकारी होते कर्नल ऑलकॉट. म्हणजे कर्नल ऑलकॉट हे ब्रिटिश नव्हते, ते अमेरिकेतून आलेले खास अभ्यास करण्यासाठी भारतीय संस्कृतीचा आणि भारतातील ही श्रद्धा जी आहे, त्या भारतीयांची श्रद्धा कशी काय पराकोटीची आहे की ती परमेश्वरापर्यंत पोचते आणि परमेश्वर तिथे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आविष्कार कसा काय करतोय, वेगवेगळ्या ठिकाणी भारतामध्ये संत कशी काय आहेत, ही संतांची भूमी कशी काय होऊ शकते, इथल्या लोकांचं विशेष असं काय, हा सगळा अभ्यास करण्यासाठी सर्व मंडळी इथे आली होती. आणि त्यातच हे हेन्री स्टील ऑलकॉट होते. हे कर्नल हेन्री स्टिल ऑलकॉट हे अमेरिकेच्या लष्करात होते, इंग्रजांच्या नाही. त्यामुळे ते इंग्रज नव्हते, ते अमेरिकन होते. आणि त्यांनी महाराजांच्यासाठी, महाराजांच्याकडे जेव्हा ते आले तेव्हा त्यांना कळलं की महाराजांनी देह ठेवलेला आहे. पण देह ठेवल्याच्या नंतर सुद्धा काहीच महिन्यामध्ये ते आले असल्यामुळे त्यांना खूपशा नोंदी मिळाल्या. त्या काळात काढलेले महाराजांचे फोटो सुद्धा मिळाले आणि महाराजांचे फोटोज पाहताच ते महाराजांशी एकरूप झाले. त्याला महाराजांनी त्यांना दर्शन दिलं आणि म्हणूनच ते म्हणाले की I have seen a God in Akkalkot as India. म्हणजे त्यांनी प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज देहस्वरूपी अक्कलकोटात नांदत असताना महाराजांना बघितलेलं नव्हतं. त्यावेळेला महाराजांना त्यांनी बघितलेलं नव्हतं, पण महाराजांचा त्यांना दृष्टांत झाला होता हे मात्र नक्कीच. भक्तगण, असे वेगवेगळे विविध खुलासे जसजसं आमच्या अभ्यासात येईल तसतसं तुमच्यापर्यंत आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. कितीतरी गोष्टीचे खुलासे अजून व्हायचे. आपण सखोलामध्ये त्याचा जो अभ्यास करतो, फक्त स्वामी चरित्र न वाचता ऑलकॉटच्या बद्दल माहिती, थिओसॉफिकल सोसायटीच्या बद्दल माहिती, मग थिओसॉफिकल सोसायटीने प्रकाशित केलेले लेख हे जेव्हा आम्हाला मिळाले तेव्हा आम्हाला कळलं की हे त्यांनी स्वतः लिहिलेलेच नाहीयेत. या सगळ्या माहिती जसजशा मिळत जातील, जी काय आमची भ्रमंती होते, जी काय आमची शोधाशोध होते, त्याच्यात महाराज आम्हाला साथ देत असतात. कारण ही सगळी माहिती आम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायची आहे. महाराजांना माहिती आहे, ही सगळी माहिती घेऊन आम्हाला स्वामी भक्तांपर्यंत आम्ही ती पोचवतोय. त्यामुळे स्वामी भक्तांची सुद्धा आम्हाला तेवढीच साथ आहे. भक्तगणो, हे प्रेम, ही भक्ती आणि ही श्रद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या या लाडक्या चॅनलवरती कायम ठेवावी, कायम असू द्यावी, हीच एक प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. नेहमीप्रमाणे स्वामी महाराजांचं स्मरण करतो. आपण सर्वांनी स्वामी समर्थ म्हणूया आणि पसायदान मागून या एपिसोडची सांगता करूया. श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.